नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सध्या आपण ऑनलाईन आपल्या एका शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहे. F1 Vaishali variety लावलेली आहे या शेतकऱ्याने. तर नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा पत्ता सांगा.
नाव बालाजी तानाजी तळेकर, राहणार केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
ओके, तुम्ही कोणती व्हरायटी लावलेली आहे?
F1 Vaishali.
F1 Vaishali. Okay, F1 Vaishali तुम्ही का निवड केली?
निवड ही जास्त दिवस चालते म्हणून निवड केली आपण.
Okay okay. तर आता सध्या किती दिवसाचा प्लॉट झाला आहे तुमचा हा?
प्लॉट हे आता 80 दिवसाचा होता, 80 दिवसाचा.
80 दिवसाचा प्लॉट झाला आहे. आता सध्या तुमच्या मिरचीचा तोडा चालू आहे, तर आतापर्यंत किती मिरची निघाली तुमच्या?
माझं 1.5 एकर क्षेत्र आहे, त्यात निघली 300 किलो.
300 किलो. अजून पण तोडा बाकी आहे तुमचा, बरोबर?
तोडा बाकी आहे अजून.
ओके. तर आज तारीख आहे 21 एप्रिल 2024. या कंडिशनमध्ये पण प्लॉट कसा आहे तुमचा? टेम्परेचर एवढं म्हणजे तुम्ही बोलता 41 42 टेम्परेचर आहे तुमच्याकडे आता सध्या.
टेम्परेचर 48, टेम्परेचर 48.
48 टेम्परेचर आहे का?
हा, 48 टेम्परेचर आहे.
या कंडिशनमध्ये पण तुम्ही झाडात हां हां
त्या कंडिशनला आपल्या मिरच्या बघा कशा त्या.
एकदम जबरदस्त असा माल लागलेला आहे. एका झाडाच्या खोडामधून फुटवे किती असतील तरी तुमच्या अंदाजे?
कुठं आहे ते एखादा तसं काय सांगता येणार नाही, पण फोटो भरपूर आहे. आता एका दिसता एकच झाड आहे, फोटो भरपूर आहे त्या.
हां हां. Okay okay.
हम्म.
आणि मग तुम्ही भेसळ डोस वगैरे काहीच वापरलेला नाही, तरी पण एकदम जबरदस्त असा माल आहे आणि फुटवे पण एकदम जबरदस्त असे. आणि सरासरी तरी की 1 किलोला किती भाव भेटतो?
तसं काहीच नाही. एक किलोला 70 रुपयांनी दिली जागेला.
म्हणजे काल 70 रुपयांनी दिली.
हा, 70 रुपयांनी दिली का तर मार्केट मिरची तिखट आहे लय.
हां, मिरची म्हणजे तिखट आहे. आणि क्वालिटी कशी मिरचीची?
मिरची तिखट आहे आणि कातड आहे ते आपलं असं झाड नाही, त्यामुळे त्या मग गिऱ्हाईक घेतंय त्याला.
म्हणजे मिरची अशी स्लिम आहे ना जाग्यावर, जास्त जाड नाही.
हा, क्वालिटी मिरचीला.
क्वालिटी.
हा, क्वालिटी मिरचीला.
ओके. हां, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हम्म. शेतकऱ्यांका आता ही मिरची जसं दिवस चालते आपल्याला परवडते आहे, त्यामुळं लावली तरी चालते, काहीच अडचण नाही. एक नंबर मिरची क्वालिटी.
हां, म्हणजे या एप्रिल महिन्यामध्ये पण एवढं सारं टेम्परेचर आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तरी पण एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये F1 Vaishali.
हम्म.
म्हणजे तुम्ही समाधानी या व्हरायटीबद्दल, बरोबर?
समाधान आहे, समाधान आहे.
ओके सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, thank you.